नमस्कार, मी सौरभ शिंदे आपल्या पॉडकास्टमध्ये किल्ले शिवनेरीमध्ये सर्व मतदारांचे, प्रेक्षकांचे मी स्वागत करतो. खरं तर आपण आज कोणाला भेटणार आहे ज्यांचा महिला सबलीकरणामध्ये खूप खारीचा वाटा आहे. आज आपण जुन्नर तालुक्यातील नारायणगाव वारुळवाडी पंचायत समिती गणामध्ये आलो आहे. आपले या ठिकाणचे अधिकृत उमेदवार ज्यांचा खरं तर पाहिला असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मकरंद भाऊ पाटे ज्यांनी महा पुणे जिल्ह्यामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे, त्यांच्याच मिसेस सौ सोनालीताई मकरंद पाटे यांना या गणामधून अधिकृत उमेदवारी भेटली. ताई नमस्कार, आपला परिचय?
नमस्ते. माझा परिचय सो सोनाली मकरंद पाटे. तर मा मी आता वारुळवाडी पंचायत समिती गणातनं उभी आहे. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आहे. माझं बालपण म्हणजे लोणी प्रवरानगर येथील सोनगाव पात्रे या गावात माझं बालपण गेलं आहे. आणि तिथे माझ्या म्हणजे माझा राजकीय वलय माझ्या आहेच आहे लहानपणापासून. माझे आजोबा आशिया खंडातील जो पहिला साखर कारखाना आहे प्रवरानगर, तो साखर कारखाना उभारताना माझे आजोबा म्हणजे डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्यासोबत माझे आजोबा होते. तर ते अकरा जणांची जी कमिटी होती त्या अकरा जणांमध्ये माझे आजोबा स्वर्गीय मुरलीधर गंगाराम पाटील हे होते. त्या त्याच्यानंतर माझे चुलते भाऊसाहेब मुरलीधर पाटील हे श्रीरामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती होते. त्या आणि माझे आजोबा आईचे आईकडनं काशीनाथ पाटील पवार हे दोन टर्म राहुरीचे आमदार होते. त्यामुळे मला राजकीय वलय होताच पहिल्यापासून. आणि मग तोच वलय घेऊन मी रा पाटे घराण्यात आले. पाटे घराण्यात आल्यानंतर यांचंही राजकीय सामाजिक काम होतंच आणि त्यामुळे नारायणगावकरांनी मला भरपूर प्रेम दिलं, प्रतिसाद दिला आणि यांच्या खांद्याला खांदा लावून मी राजकारणात सक्रिय राहणार आहे पुढील काळात.
हे खरंच म्हणजे कौतुकास्पद आहे. खरं तर तिकडची पण राजकीय पार्श्वभूमी आणि इथली पण राजकीय पार्श्वभूमी या दोन्हींचा मेल घेत खरं तर ताई आज समाजसेवेमध्ये उतरले. ताई ताई माझा पहिला प्रश्न आहे की निवडणूक लढण्यामागचं तुमचं प्रमुख उद्दिष्ट काय पंचायत समितीचं?
निवडणूक लढण्यामागचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे आता मी अशी पण म्हणजे मी दोन हजार सोळाला सतराला उभी होते जिल्हा परिषदला. त्यावेळेस माझा म्हणजे मी सगळा गट फिरले होते, पण त्याच्या त्यावेळेला मला साडेचार हजार मत मिळाले. त्यावेळेस मी काही निवडून आले नाही, अपक्ष होते, माझं चिन्ह नारळ होतं. त्यावेळेस मी निवडून आले नाही, पण तरी पण सर्वसामान्य जनता साडेचार हजार लोक माझ्या पाठीशी आहे हे मला कळलं. तर त्या लोकांसाठी पण पुढे काहीतरी केलं पाहिजे, त्यासाठी मी दहा वर्षानंतर परत आता पंचायत समितीला प्रयत्न केला, कारण त्या लोकांचे प्रश्न राहिले मला सोडवायचे, त्यामुळे मी परत आता पंचायत समितीला उभी राहते.
नक्कीच तुम्ही जशा पद्धतीने सांगितलं की मागच्या वेळेस अपक्ष आणि यंदा पंचायत समिती, नक्कीच त्या ठिकाणचा ताळमेळ बघून तुम्ही या पंचायत समिती गणामध्ये उभे राहिले आहे.
हो.
ताई, स्थानिक राजकारणामध्ये महिलांच्या बाबतीत म्हणजे महिला म्हणून तुम्हाला कोणती आव्हानं समोर दिसता येते?
महिला म्हणून एक महिला, मी आता स्वतः स्वयंसिद्ध महिला नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष आहे आणि त्या महिला त्या माध्यमातून पण मी अनेक महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. कारण त्यांना कर्ज देऊन त्यांचा रोजगार म्हणजे त्यांना धंदे उपलब्ध करून त्यांनी त्यांचा बिझनेस सुरू केला आहे त्यातनं. आणि कुठलीही महिला, एक महिला शिकली तर संपूर्ण कुटुंब शिकतं, एक परिवार सुशिक्षित होतो, पूर्ण घर शिकतं आणि आपलं त्यामुळे एक महिला आज कुठंच कमी नाही. महिला ही प्रत्येक ठिकाणी अग्रेसर आहेत. तर त्यामुळे प्रत्येक महिला पुढं गेली पाहिजे, ती शिकली पाहिजे, तिचा पुढं समाजाला उपयोग झाला पाहिजे. यासाठी मी महिलांसाठी भरपूर प्रयत्न करणार आणि त्यांना माझी संपूर्ण साथ असणार.
आजपर्यंत समाजकार्यामध्ये नेमकं तुम्ही काय केले?
आजपर्यंत आता दोन हजार सोळाला मी सतराला उभी राहिले इलेक्शनला जिल्हा परिषदला, त्याच्या आधी सोळाला तर मी खो बऱ्याचशा कार्यक्रमात फिरायची. तर त्यावेळेस महिलांचं मला ज्या सर्वसामान्य कुटुंबात जायला मला खूप आवडतं, त्यांचे प्रश्न जाणून घ्यायला, सोडवायला मला खूप आवडतं. तर मी त्या कुटुंबात गेले तर मला बऱ्याचशा महिला बोलल्या, ताई आम्हाला आमची मुलं, कुटुंब असं घर सांभाळून आम्हाला काही आम्हाला बिझनेस तुम्हाला देता येईल का? त्यावेळेस मग दोन हजार सोळाला मंचर टोपी जी जुन्नर तालुक्यात फेमस आहे, ते मंचर टोपीचं आपण प्रशिक्षण चालू केलं सोळाला. ते प्रशिक्षण घेण्यासाठी नारायणगावातल्या महिलांना मंचरला जायला लागायचं आणि त्यासाठी तीन ते चार हजार त्याला हे होते म्हणजे फी होती. तर तो उपक्रम आपण आम्ही माझे मिस्टर मकरंदजी पाटे आम्ही दोघांनी चर्चा करून तो प्र म्हणजे तो संकल्प आम्ही नारायणगावमध्ये चालू केला. एक हॉल घेतला भाड्याने, तिथे आपण पाचशे ते सहाशे महिलांना रोजगार म्हणजे प्रशिक्षण दिले टोपीचं.
प्रशिक्षण.
आणि त्या महिला आजही टोप्या शिवत आहे. म्हणजे आपलं घर सांभाळून, लहान मुलं सांभाळून आजही त्यांचा प्रपंच उदरनिर्वाह त्यावर चालू आहे.
बरं, खरं तर आज तुम्ही पंचायत समिती गणामध्ये उतरलेच आहे. सगळ्यात मोठी समस्या कोणती, कोणतं चॅलेंज आहे की तुम्हाला येत्या काळामध्ये ते पूर्ण करणार आहे?
सगळ्यात मोठं चॅलेंज म्हणजे आता नारायणगावमध्ये आपण जे बस स्टँड केलं आहे तर त्या बस स्टँडमध्ये जे स्वच्छतागृह आहे ते फक्त प्रवाशांसाठी असते. पण आज नारायणगाव, वारुळवाडी आजूबाजूचे सगळे दुकान येणारे जाणारे सगळे त्या वॉशरूमला जात आहे. तर मी सगळ्यात पहिलं म्हणजे माझं व्हिजन, मी वारुळवाडी नारायणगाव गटात पहिलं स्वच्छतागृह उभारणार, ती सोय करणार. आणि बिबट्यांचा पण खूप मोठा विषय आहे, तो पण मी नक्कीच हे करणार. कारण आता मी ज्या गटात फिरले, वारुळवाडी, ते अभंग वस्ती असेल, ठाकरवाडी असेल, गुंजाळवाडी, हिवरे, तिथं बिबट्याचा खूप प्रश्न आहे. कारण तिकडं ग्रामीण भाग येतो, त्या ग्रामीण भागातनं वाड्या वस्त्यातनं मुलांना स्कूलला शाळेत यायला लागतं. तर ती खूप मोठी भीतीचं वातावरण झालं आहे. कारण दिवसा पण कुत्री हे सगळे ते दरवाजासमोरून नेली वाघानी, त्यामुळे तो बिबट प्रश्न मी सगळ्या महिलांना घेऊन ते आंदोलन करणार आणि बिबट्यांचं पहिलं निवारण काहीतरी करणार.
बरं, बरोबर. खरं तर पाहिलं असेल की तुमच्या भागामध्ये ठाकरवाडी वस्ती आहे, तर त्याच्या ठिकाणी पाणी टंचाई किंवा वीज असेल, रस्त्यांची समस्या असेल, खूप तिथल्या नागरिकांच्या समस्या आहेत, तर यावर तुम्ही तोडगा काय काढणार?
हं.
कारण की मागच्या पंचवार्षिकमध्ये ही काही कामं झाली नाही.
झाली नाही.
एक महिला म्हणून तुम्ही काय याच्याकडे पाहणार?
महिला म्हणून आता मी पहिला माझा राऊंड झाला ठाकरवाडी तर नंबरवाडी, ठाकरवाडी दोन्ही ठाकरवाड्या झाल्या. तर जी मी फॉर्च्युनर गाडी नेली होती, त्या गाडीची एवढी अवस्था बिकट झाली, तिचे टायरची, तर ते लोकांना मी पहिलं विचारलं, तुम्ही इथं राहता कसे? तर ते त्यांनी मला नमस्कार केला, ताई इथून मागचे आमदार झाले, आम्ही पंचायत समितीला निवडून दिलं निवडून दिलं, सगळं झालं, पण जे आम्हाला फक्त मत मागण्यासाठी आले, नंतर त्याच्यानंतर आमच्याकडे कोणीच लक्ष दिलं नाही. तर म्हणजे खूप रोड खराब आहे, दिवे नाही आहे तिथं, पाण्याचा प्रश्न आहे. तर मी म्हणजे पहिलं त्यांच्याकडे लक्ष देणार, ठाकरवाडीपासून सुरुवात करणार, पहिलं त्यांना रोड करणार. कारण तिथं जर हॉस्पिटलला म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना जर आजारी पडले तर ते म्हटले आम्हाला उचलून न्यायला लागतंय डॉक्टरकडे, एवढी बिकट अवस्था आहे.
बरोबर.
तर ते लोक कसं तिथं राहत असतील? तर त्याविषयी मी नक्कीच प्रयत्न करणार. तिथं पहिला रोडचं काम करणार, दिवे लावणार, बिबट्याचा विषय घेणार आणि पाण्याचा तो पण विषय करणार. म्हणजे मला मी जेवढं करता येईल तेवढा वेळ मी समाजासाठीच देणार.
तेवढं शंभर टक्के. खरं तर आता तुम्ही महिला एक सबलीकरणामध्ये खूपच खारीचा वाटा आहे, कारण तुमच्या आत्ताच तोंडातून ऐकलं की बऱ्याच लोकांना तुम्ही हे केलं. ज्या पंचायत समितीच्या ज्या स्कीमा असतात, योजना असतात किंवा शेतकऱ्यांच्या योजना असतात, त्या घरापर्यंत पोहोचत नाही, कारण तुमचा भाग हा थोडासा ग्रामीण आणि शहरी या दोन भागामध्ये विभागलेला आहे.
हं. ओके. हां. दोन आहे. हो, हो.
तर त्यांच्यापर्यंत योजना कशा पद्धतीने पोहोचेल, काय तुम्ही करणार?
मी आता फिरले ना, म्हणजे आता वारुळवाडी थोडा शहरी भाग येतो, पण त्याच नंतर अ, हिवरे झालं, गुंजाळवाडी झालं, मांजरवाडी झालं, अभंग वस्ती वगैरे हा श हा शेताचा भाग येतो. तर तिथं मी अनेक शेतकऱ्यांना भेटली. तर त्या शेतकरी कडबा कुटी असेल, मी शेतकऱ्यांना विचारलं, तुम्हाला ह्या स्कीम मिळाल्या आहे का? त्या म्हणल्या आमच्यापर्यंत कोण आलंच नाही. त्या लोकांना ते माहितीच होत नाही कुठून स्कीम येत आहे, काय येत आहे.
बरोबर,
तर मी ह्या गिरणी, पीठ गिरणी असेल, तर शेत शेती म्हणजे शेती पा शेळी पालन त्याच्यासाठी पण फंड येतो. परत अजून बरेचसे फंड येतात. ते मी ह्या तळागाळात पोहोचले, त्यांना तो स- म्हणजे स्कीम मिळालेल्या नाही, त्या मी मिळवून देण्याचा नक्की प्रयत्न करणार.
शंभर टक्के. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा की तुमच्या भागामध्ये सुरक्षतेच्या बाबतीत, महिला सुरक्षतेच्या बाबतीत पोलीस स्टेशन तर जवळ आहेच आहे, पण अजून काय तुम्ही करणार आहे नियोजन?
हं, हं.
कारण की भागामध्ये अजून थोडासा लाईटीचा एरिया खूप कमी, वीजचा खूप कमी आहे, त्या ठिकाणी तुम्ही सीसीटीव्ही पर्याय किंवा इतर पर्याय राबवणार आहे का?
हं.
कारण की काही भागामध्ये असं जाणवते की त्या ठिकाणी जशा पद्धतीने सुरक्षा पाहिजे तशा पद्धतीने भेटत नाही.
राबवणार.
याच्यावर तुमचं काय?
नाही, मी करणार. कारण पोलीस स्टेशन तर स स आमची शेजारीच आहे.
शेजारीच आहे, बरोबर.
कारण अ, आमचं म्हणजे मी हे तर कधीही रात्री बारा एकला जरी फोन आला तरी लगेच पोलीस स्टेशनला जाता आणि आता त्यांच्याबरोबर मीही काम करणार. आणि दिवे म्हणजे तुम्ही म्हटले त्याप्रमाणे सी सी टी व्ही लावणार, दिवे लावणार आणि महिलांना जास्तीत जास्त सुरक्षा मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार.
खरं तर लोकांनी तुम्हाला संधी दिलीच आणि तुम्ही निवडून त्या ठिकाणी गेलात.
हो. हां.
सगळ्यात मोठं आव्हान की लोक बघताना करतात की पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद हा भ्रष्टाचारी म्हणून ओळखलं जातं, की लोक तिथे गेल्यानंतर दुर्लक्ष होऊन जातं.
हं. हं, हं.
पारदर्शकता व्यवहार आणण्यासाठी किंवा लोकांना समजून सांगण्यासाठी काय उपाययोजना करणार?
काय उपयोग म्हणजे मी आता पंचायत समितीचं वारुवाडी गाणात ऑफिस चालू करणार. प आठ ते पंधरा दिवसातनं एक जनता दरबार भरवणार, सगळ्या लोकांना महिलांना बोलावणार, त्यांचे प्रश्न जाणून घेणार, सोडवणार आणि ज्या स्कीम आल्या आहे त्या म्हणजे न वरतून आणून सगळ्या पोचवणार. आणि म्हणजे मी नाही नाही खाऊंगी आणि नाही खाणे दूंगी हा माझा उद्देश आहे. तर मी लोकांपर्यंत नक्कीच स्कीम पोचवणार सगळ्या.
पोहोचवणार. खरं तर तुमचा जे बॅकग्राऊंड आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, हे खरं तर तळागाळामध्ये आणि रोखठोक शैलीमध्ये खूप ओळखलं जातं, त्याच्यामुळे तुमचा तो विषयच नाही की आहे ते समोरच.
लो ओके. हो.
अं, आता तुम्ही सगळ्या गोष्टींवर चर्चा केली, लोकांनी पण त्या ठिकाणी जाणून घेतलं, ते ऐकलं, ते सडेतोड पाच एक दोन क्वेश्चन मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारतो की निवडून आल्यानंतर शंभर दिवसामध्ये तुम्ही काय परिवर्तन करणार?
शंभर दिवसामध्ये म्हणजे मी सगळ्यात पहिलं स्वच्छतागृह तर उभेच करणार शंभर दिवसात आणि बिबट्याचा प्रश्न सोडवणार. कारण हेच दोन प्रश्न जनतेसमोर आता जास्त मुख्य आहे. हे दोन प्रश्न मी शंभर दिवसाच्या आत सोडवून दाखवणार. एकच मत मी मागते जिल्हा परिषद पंचायत समितीला रेल्वे इंजिन. तुम्ही जिल्हा परिषदेला कोणालाही मत द्या, तुमच्यासमोर जो सक्षम उमेदवार दिसेल त्याला तुम्ही मत द्या, त्याबद्दल माझं काहीच दुमत नाही. पण मी माझ्यासाठी एकच मत माग मागते फक्त. मला ते येतं येत्या सत्ता सात तारखेला रेल्वे इंजिन समोरून बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करून द्या. तुमचं दिलेलं मत वाया जाणार नाही अशी मी गॅरंटी देते तुम्हाला.
नक्कीच. खरं तर ताईंसंग जो संवाद झाला की शंभर दिवसामध्ये जे काही प्रश्न प्रलंबित असतील ते मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी आश्वासन त्यांनी या जनतेसमोर दिलं आहे.